मित्रांनो, घर बांधणं म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं स्वप्न. पण वाढती महागाई, सिमेंटचा दर आणि कर यामुळे हे स्वप्न अनेकदा खूप महागडं वाटायचं. आता मात्र सरकारने घेतलेला एक मोठा निर्णय म्हणजेच सिमेंटवरील जीएसटी 28%वरून 18%पर्यंत कमी करणं. यामुळे तुमचं घराचं स्वप्न आणखी जवळ आलं आहे. पहिला मुद्दा, ग्राहकांचा फायदा. सिमेंट हा घर बांधकामातील सर्वात महत्त्वाचा खर्च. आधी त्यावर 28% जीएसटी होता, आता तो 18% झाला आहे. म्हणजे घर बांधताना साधारण 2 ते 3% खर्चात बचत होणार. उदाहरणार्थ, 50 लाखाचं घर असेल तर 1.5 लाख रुपयांची बचत थेट खिशात जाईल. दुसरा मुद्दा, रिअल इस्टेट उद्योगावर परिणाम. बांधकामाचा खर्च कमी झाला की प्रकल्पांचे भावही स्थिर राहू शकतात. ग्राहकांची मागणी वाढेल, त्यामुळे प्रकल्पांना गती मिळेल. लहान मध्यम बांधकाम व्यावसायिकांनाही दिलासा मिळेल. तिसरा मुद्दा, रोजगार निर्मिती. बांधकाम क्षेत्र हे देशातील सर्वात मोठं रोजगार देणारं क्षेत्र आहे. खर्च कमी झाल्यामुळे नवे प्रकल्प सुरू होतील. मजूर, कारागीर, अभियंते, आर्किटेक्ट्स यांना काम मिळेल. रोजगार वाढल्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्था मजबूत होईल. चौथा मुद्दा, अर्थव्यवस्थेवर परिणाम. रिअल इस्टेट हा जीडीपी मध्ये मोठा वाटा देणारं क्षेत्र आहे. या क्षेत्राला दिलासा मिळाल्यामुळे अर्थव्यवस्थेत पुन्हा गती येईल. बँका आणि वित्तीय संस्थांचं कर्ज वितरणालाही चालना मिळेल. सरकारला कर महसुलात नुकसान होईल असं नाही, कारण वाढत्या प्रकल्पांमुळे इतर कर महसूल वाढेल. पाचवा मुद्दा, सरकारचा हेतू. हा निर्णय हा फक्त ग्राहकांसाठीच नाही, तर संपूर्ण उद्योगाला उभारी देण्यासाठी आहे. घरकुल योजनेला गती मिळेल.